राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत तालुकास्तरीय समितीच्या सचिव पदासाठी Tehsildar, Naib Tehsildar संघटनेने विरोध केला आहे. पदाधिकारी आपल्यासोबत आहे, बगळेजी आपल्यासोबत आहेत. का बरं विरोध आहे, काय म्हणणं आहे आपलं?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे, ही योजना एक विशिष्ट विभागाची आहे, महिला बालकल्याण विभागाची. एक त्याबाबत जो शासन निर्णय आला आहे त्यामध्ये ती योजना तीच राबवत आहेत हे लक्षात आलं होतं पहिल्या याच्यामध्ये. पण नंतर त्यांनी जो शासन निर्णय काढला 3/7चा, त्यामध्ये त्यांनी एक समिती स्थापन केली आहे, तालुकास्तरीय समिती गठीत केली आहे. त्या तालुका समिती गठीत केल्यानंतर त्यामध्ये एक अशासकीय सदस्य जे आहे ते अध्यक्ष दिलेले आहेत आणि तहसीलदारांना यांना त्याच्यामध्ये सदस्य सचिव दिलेला आहे. या सदस्य सचिव जो पद आम्ही दिलेला आहे तहसीलदारांना, त्याला आम्ही विरोध करतोय की ते आम्हाला नको आहे, कारण की ज्या विभागाची जी योजना आहे त्या विभागाचे तालुका स्तरावरही अधिकारी आहेत, त्यांच्या ग्राउंड लेवललाही कर्मचारी आहेत, त्यांनाच त्याचं पद देण्यात यावं आणि त्यांच्या माध्यमातूनच त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. आमचे सदस्य सचिव पद तहसीलदाराकडे दिल्यामुळे आमच्याकडे ऑलरेडी खूप सारी कामे आहेत आणि हे काम जर करायचं म्हटलं तर ही अत्यंत महत्वाकांक्षी आणि महत्वाची योजना आहे. याला इम्प्लिमेंट करायला निश्चितच काम अडचण येऊ शकते आणि जर हेच काम करत बसले तर बाकीच्या ज्या योजना आहेत किंवा बाकीचे जे काम आहेत ते सफर होऊ शकतात तहसीलदारांकडे. त्यामुळे आमची एकच विनंती आहे शासनाला की त्यांनी तहसीलदारांना त्याच्यावर सचिव पदावरून काढून त्या ठिकाणी महिला व बालकल्याण विभागाला देण्यात यावं. आणि विशेष म्हणजे की Tehsildar हा काही तालुका प्रशासकीय प्रमुख नाही आहे की तो इम्प्लिमेंट करून घेईल बाकी विभागाकडनं. त्याच्याकडचे जे मॅनपॉवर आहे त्याच्या माध्यमातूनच त्याला काम करायचं आहे आणि ऑलरेडी महसूलमध्ये मॅनपॉवर खूप कमी आहे.
अगदी बरोबर. महसूलमध्ये मॅनपॉवर, मनुष्यबळाचा एक प्रश्न केलेला आहे, पण दुसरीकडे महिलांची प्रचंड अशी गर्दी होत आहे. एकीकडे हा नकार दिल्यानंतर तिथेही थोडंसं वातावरण महिलांमध्ये पॅनिक होईल किंवा लोकांची गर्दी जास्ती होत आहे. कशा पद्धतीने तुम्ही सूचना केल्या किंवा काय कशा पद्धतीने त्याबाबत उत्तर?
आम्ही सांगितलेलं आहे शासनाला की या संबंधात म्हणजे या योजनेच्या संबंधात लागणारे जे काही कागदपत्र, सर्टिफिकेट्स, प्रमाणपत्र आहेत ते तर महसूल विभाग देणारच आहेत, ते देणार आहेत, परंतु इम्प्लिमेंटेशन सचिवपद जे आहे ते त्यांनी संबंधित विभागाच्या तालुकास्तरीय अधिकाऱ्याला द्यावं, कारण त्यांची ऑलरेडी यंत्रणा ग्राउंड म्हणजे व्हिलेज लेवलपर्यंत आहेत, त्यामुळे त्या यंत्रणेमार्फत ती योजना राबवून घेणे जास्त संयुक्तिक होईल आणि जास्त सुलभ होईल.
अगदी बरोबर आहे. पण समजा शासनाने आपण मागणी केलेली आहे, मान्य केलं नाही, तर पुढची भूमिका काय राहणार?
नाही, आता आम्ही शासनाला सर्व बाबी समजावून सांगितलेल्या आहेत. आमच्या विभागाचे जे पालक आहेत महसूल मंत्री महोदय, त्यांना हे सर्व माहिती आहे की ऑलरेडी महसूल विभागाकडे खूप सारी कामे आहेत. यापूर्वी पण बऱ्याचशा विषयांमध्ये त्यांना तहसीलदारांना त्यांनी वेगवेगळ्या समितींमध्ये घेतलं होतं, त्या अडचणी आलेल्या होत्या. त्यामुळे आम्हाला शासनाची एकच विनंती आहे की त्यांनी Tehsildar पदावरून तहसीलदारांना त्या सदस्य सचिव पदावरून काढून द्यावं आणि त्यांना दुसरी त्याच्यामध्ये एखादी दुसरी भूमिका द्यायला हरकत नाही आहे सदस्य वगैरे, आणि इम्प्लिमेंट करायचं ते त्या डिपार्टमेंटनी करावं.
दाखले वगैरे आम्ही देत राहू, पण जर शासनाने सचिवपद कायमच ठेवलं तर आमचं जे भावना आहे सर्व Tehsildar, Naib तहसीलदारांची, सदस्यांची, की शेवटी आम्हाला मग जर याच यांनी शासनाने कायम ठेवलं तर आम्हाला काम नाकारल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
काम नाकारल्याशिवाय पर्याय नाही, पण हेळसांड होण्याची शक्यता आहे. संपूर्ण योजना अतिशय महत्वाकांक्षी आहे, महिलांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे आणि त्यांच्याकरता फार उपयुक्त अशी संपूर्ण योजना.
आम्ही सुद्धा या योजनेमध्ये काम करण्यास तयार आहे. फक्त आमचं एवढं म्हणणं आहे की ही जबाबदारी ऑलरेडी आता मतदार नोंदणीचे कामं सुरू आहेत, त्यानंतर आगामी विधानसभाची पूर्वतयारी सुद्धा सुरू आहे आणि आता तुम्ही बघता, परिस्थिती बघता, राज्यात अतिवृष्टीची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळं संपूर्ण यंत्र समजा अतिवृष्टी झाली चुकून तर संपूर्ण यंत्र आमची हे बाधित लोकांच्या मदत वाटपाकरता लागेल. त्यामुळं आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही जे काही आवश्यक प्रमाणपत्र आहे किंवा आम्ही त्याच्यावर देखरेख ठेवू शकतो, आम्हाला सहअध्यक्ष त्यांनी करावं, एवढंच आमचं म्हणणं आहे आणि आमच्यासुद्धा या योजनेला पाठिंबा आहे.
आमचा योजनेला पाठिंबा आहे, मात्र पुरेसं मनुष्यबळ नाही आहे आणि अनेक कामं आमच्याकडे असल्यामुळे या योजनेच्या सचिवपदी आमची नेमणूक नको अशी मागणी Tehsildar, Naib Tehsildar संघटनेकडून करण्यात येते. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee 24 taas.